रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. चला तर आपण ऐकूया सुंदरसे एक एक आपल्या शंकराचे सुंदरसे एक भजन. असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. सारी पाट खेळायला बसले दोघे जण, सारी पाट खेळायला बसले दोघे जण, पार्वतीने घेतला शंकर जिंकून, पार्वतीने घेतला शंकर जिंकून. असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला दिले आत्मलिंग काढून, रावणाला दिले आत्मलिंग काढून. गिरजेसाठी शंकर तो वेडा झाला, गिरजेसाठी शंकर तो वेडा झाला, भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला. असा ग बाई माझा हा भोळा शंकर, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. कसा कसा म्हणावे भोळ्या शंभूला, असा कसा म्हणावे भोळ्या शंभूला, राम नाम जप त्याने हृदयी ठेविला, राम नाम जप त्याने हृदयी ठेविला. असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून.